नमस्कार. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. खऱ्या खोट्या पार्वतीचा खरा चेहरा कसा समोर आणायचा हे ऋषिकेश आणि जानकीला काही केल्यास समजत नसतं. ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्यासमोर तर प्लॅन रचतच असतात, पण शेवटी कितीही काही झालं तरी सुद्धा ऋषिकेशचा आता त्या खोट्या पार्वतीवर विश्वास बसत चाललेला असतो. जानकी मात्र एकटी पडत चाललेली असते. सुमित्राच्या मनातून जानकी साफच उतरलेली असते. आता काय करावं आणि काय नाही हे जानकीला कळतच नसतं. पण जानकी स्वतःशीच म्हणत असते, मी शांत बसणार नाही, काही ना काहीतरी करून मी सगळं काही सिद्ध करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा जानकीला बोलते, काय जानकी, तुला तर खूपच आनंद झाला असेल ना? नाही, तुला झालाच पाहिजे आनंद, कारण तुझ्यासाठी तर महत्वाचं बाकी काही नसलं तरी सुद्धा तुझी ती सासू तुझ्या घरात आली, एवढ्या गोष्टीचा मात्र तुला आनंद झाला असणार. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, आई प्लीज तुम्ही असा विचार का करताय? आई माझ्या मनात सुद्धा असं नाही, प्लीज असा विचार करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, हो का, तुझ्या मनात काय आहे ना जानकी ते मला आता सगळं काही कळून चुकलंय. एक नंबरची खोटारडी निघालीस जानकी तू, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जो खोटेपणा केलायस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इकडे मात्र खूपच रात्री पार्वती तिला घरातून बाहेर पडताना दिसते. तेव्हा मात्र जानकी तिचा पाठलाग करत येते. त्यावेळेला मात्र पार्वती बाहेर पडलेली असते आणि एक दारुडा माणूस तिच्या समोर असतो. तेव्हा मात्र जानकी लगेच स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला घेते. तो माणूस म्हणत असतो, काय ग, माझ्या नजरेआड आलीस का इकडे? माझी नजर चुकून इथे राहतेस काय? हे बघ, मला पैसे पाहिजेत, पैसे, पहिल्यांदा मला पैसे दे. त्यावेळेला लगेच ती बोलते, अरे देते तुला पैसे, कशाला एवढी ढोसायला पाहिजे तुला? अरे किती वेळा सांगायचं नको एवढी पिऊस, नको एवढी पिऊस, पण ऐकतच नाहीस. अरे माझ्या डोक्याला ताप कशाला करतोस? तेव्हा लगेच मोठ्याने तो बोलतो, हे बघ जास्त शहाणपणा करू नकोस, तुला सांगितलंय तेवढं कर, मला पैसे दे. तेव्हा मात्र ती बोलते, नवरा असून सुद्धा काय कामाचा नाहीस माझ्या, खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू. अरे पैसे लागले की तू माझ्याजवळ येतोस, कशालाही नाटकं करतोस.
तेव्हा मात्र जानकीला कळून चुकलेलं असतं की ही दुसरी तिसरी कोणी नसून हा तिचा नवरा आहे. तेव्हा मात्र जानकी हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. जानकी स्वतःशीच बोलते, म्हणजे हे सर्व असं आहे तर, पण मला काहीतरी केलं पाहिजे. मी जोपर्यंत काहीतरी करत नाही तोपर्यंत मला शांत बसून चालणार नाही, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे सकाळी सकाळी सगळेजण ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. त्यावेळेला ऋषिकेशला जानकी बोलते, काय ऋषिकेश, काल मोठे तावा तावात मला म्हणत होतात पुरावा आहे, पुरावा असेल तर बोल. सुमित्रा आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण माझ्या आईला सुद्धा घराबाहेर काढायची हिंमत तू करायची नाहीस, बरोबर ना ऋषिकेश? पण तुमचे हे शब्द तुम्ही मागे घ्या ऋषिकेश. जर काही खरोखर तुमची आई असती तर मी नक्कीच हिचा सगळ्या गोष्टी जपल्या असत्या, हिला मान दिला असता, पण ज्या बाईची लायकीच नाही त्या बाईबद्दल बोलण्यात अर्थच नाही असं मला वाटतं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बस झालं जानकी, काय चाललंय? त्यावेळेला लगेच पार्वती खोटी नाटकं करायची सुरुवात करते आणि ती बोलते, पुरे झालं, मला आता कशाबद्दल काही ऐकायचं नाही. काय चाललंय काय तुमचं? अरे ऋषिकेश, तुझी बायको एवढी मला फडाफड फडाफड बोलते आणि तू मात्र शांत बसलायस. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आई आई तू शांत हो. हे ऐकून मात्र सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो कोणाला आई म्हणताय, या बाईला? एक गोष्ट लक्षात ठेवा ऋषिकेश, मान्य आहे तुम्हाला पार्वती आईनी जन्म दिला, पण वाढवलं, लहानाचं मोठं कुणी केलं असेल तर सुमित्रा आईने, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्यांचे पांग तुम्ही कसे फेडणार आहात ऋषिकेश? अहो जरा तरी विचार करा, तुम्ही त्यांच्या डोळ्यात पाणी आणताय. ऋषिकेश, तुम्ही त्यांची जागा ह्या बाईला देताय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुला कालही सांगितलं, सुमित्रा आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही, पण माझ्या आईला सुद्धा या घरात मान मिळाला पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश, आणि तेव्हा मी सुद्धा तुम्हाला बोलले की जर का ती तुमची खरंच आई असेल तर मी तिला मान देणार, पण या धोतांड बाईला मात्र मी मान देणार नाही म्हणजे नाही, आणि मुळात हिची लायकीच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश जानकीवरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात मात्र जानकी ऋषिकेशचा हात धरते आणि सरळ त्यांच्या समोर व्हिडिओ धरते. व्हिडिओ बघितल्यानंतर तर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. तर ऐश्वर्या, सारंग आणि आजी तर खूपच हादरतात. ऐश्वर्याचा हा तर प्लॅन फसलेला असतो. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, वाट लागली, या जानकीने परत एकदा बाजी मारलीच, आता काय करावं तेच कळत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र लगेच ती पार्वती समोर आल्यानंतर जानकी त्या पार्वतीच्या सणसणीत कानाखाली मारते आणि तिला म्हणते, लाज नाही वाटली? एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायला निघालात तुम्ही. अहो जरा तरी विचार करायचा होतात ना असं वागण्याआधी, पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच वाटलं नाही, याचंच मला नवल वाटतं.
मुळात तुम्हाला याचं काहीच नवल वाटणार नाही हे मला चांगलंच माहिती आहे. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता मला तुमच्याशी या बाबतीत काहीच बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, खरं तर तुझ्यासारख्या बाईला मला कधीच घराबाहेर हाकलायचं होतं, पण काही झालं तरी सुद्धा तुझ्यासारखी बाई या घराबाहेर पडायला तयारच नव्हती. पण मी काही शांत बसण्यातली नाही, मी सुद्धा सगळं काही सहन करण्यातली नाही आणि आता तर मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आता तर विषयच समाप्त. बघितलं ताई, तुम्ही माझ्यावरती संशय घेतलात, पण मी तुमची जागा कोणालाही द्यायचा प्रयत्न करत नव्हते. आई, तुमची जागा ही तुमचीच आहे, मी का तसा प्रयत्न करेन? आई, तुम्हाला असं वाटलं तरी का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई तुम्हाला मला माझी माफी मागायची गरज नाहीच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, ही जानकी तुमच्यावरती कोणतेही संकट येऊ देणार नाही. प्रत्येक संकटातून ही जानकीच तुम्हाला बाहेर काढेल. आई, तुम्ही असा प्लीज विचार करू नका. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खरंच खरंच आई तुम्ही तुमच्या मनात अजून सुद्धा मी जागा करू शकले नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, नाही ग जानकी नाही, असं काही नाही. जानकी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा जानकी बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती आई माझा विश्वास तुमच्यावरती आहेच, पण तुम्ही सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आता ऐश्वर्यासोबत त्या पार्वतीला तर घराबाहेर काढणार, पण सारंगच्या सुद्धा एक सनसनीत कानाखाली लावून दिला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.